तर पहा, साड्या अगदी दुकानाच्या बाहेर चाललेत की काय असं झालेलं आहे. साडी पहा कुठपर्यंत गेली, अगदी दुकानाचं दार आले. आणि इकडे पण पहा, आमचे हे बसले छानपैकी. थंडी पण वाजते, थंडीचं सीझन सीझन म्हणजे वातावरणच चालू आहे मला लागेल. आम्हाला झाली सवय की सीझन सीझन बोलायचं, हा आलं ती झालं ती झालं. तर ठीक आहे, आपण पाहणार आहोत सुंदर अशा साड्या, ज्या साड्या सेम दिसणार आहेत, इरकल साडीसारखी साडी दिसणार आहे. खूप सुंदर कॉटन पीस आलेला आहे आपल्याकडे सेलिंगसाठी. तर आपण पाहून घेऊया साडी कशी असणार आहे. हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये, जान्हवी साडी सेंटर दाखवून घ्या एकदा. पहा आमचं जान्हवी साडी सेंटर आणि याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपलं शॉप कुठे आहे? भरपूर मैत्रिणी व्हिडिओ पाहतात आणि विचारतात, राणीताई शॉप कुठे आहे तुमचं? तर आमचं शॉप श्रीगोंद्यामध्ये आल्यानंतर काळकाई चौकमध्ये यायचं आहे आणि त्याच्यानंतर सिदनकर गल्लीमध्ये आपलं शॉप आहे, अगदी 1 मिनिटाच्या अंतरावरती. तर पाहून घ्या सुंदर अशा साड्या, जी साडी इरकल टाईप दिसते पहा, सुंदर अशी साडी आली आपल्याकडे. तर एक साडी खोलून दाखवली जाणार आहे. अगोदर पाहिजे आहे आपल्याला कोणकोणते कलर आहेत. तर पहा सुंदर असा कलर आहे. एक साडी वेअर करूनच दाखवते, त्याच्यानंतर अंदाज येईल माझ्या मैत्रिणीला.
स्टार्ट.
तर पहा इरकल टाईप साडी आली आहे, सुंदर असं चेक्स आले साडीमध्ये आणि जवळून दाखव मॅडम. तर पहा पदर, काय सुंदर पदर दिसतोय साडीचा, छान असा पदर आणि काठ पण अप्रतिम आलाय साडीचा. तर कशी असणार आहे साडी आपण पाहिजे, नंतर वेअर केल्यानंतर कशी दिसणार आहे हे पण पाहायचंय. आणि ही साडी पाहिल्यानंतर मला अगदी राणाच्या मालिकेची आठवण आलेली आहे. अंजलीबाईच्या साड्या अशाच असतात. खूपच छान साडी आहे पहा, खरं का नाही ग बरे?
हो.
अंजलीबाईच्या साड्या अशाच असतात ना. तर ही साडी पाहिल्यानंतर मला तोच फील झाला. तर पाहून घ्यायची आपल्या साडी कशी असणार आहे. आणि ब्लाऊज पीस पण सेल्फ आलाय, वेगळा आलेला नाहीये. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कॉन्ट्रास्ट वगैरे शिवू शकता किंवा हिच्यातला जरी शिवला तरी चालेल. तर ब्लाऊज पीस आता आलाय. तर साडी पाहिजे कशी दिसते साडी, कलर पण पाहून घ्यायचे तर आपल्याला कसे असणार आहेत कलर. तर खूपच छान साडी दिसते, अगदी शाईन, अगदी कॉटन टाईप साडी आहे. आणि साडीची सेलिंग असणार आहे ओनली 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 600 रुपये. छान अशी कॉटनमध्ये साडी आहे आणि खूपच सुंदर दिसणार आहे. मला पण राहणार नाही, मी वेअर करून दाखवते.
तर पहा, साडी वेअर केल्यानंतर खूपच छान फील होतंय. मला तर फील छानच होतंय, अगदी छान वाटते साडी. आणि पहिल्यांदाच मी साडी अशी वेअर केली असन की म्हणजे इरकल टाईप साडी. तुम्ही म्हणता राणीताई पहिल्यांदा असं का बोलताय, तर इरकल टाईप साडी पहिल्यांदा आणि हिच्यावरती कोल्हापुरी साज किंवा ठुशी, छान असं ब्लॅक गळ्यातलं एकच नंबर दिसेल साडी. तर पहा कशी दिसते साडी आणि काठ पण सुपर्ब दिसतोय, एकदम भारी वाटतंय. ह्या साडीची सेलिंग असणार आहे ओनली 600 रुपये. छान असा कॉटन टाईप पीस आहे आणि आपल्याला हिच्यामधले कलर पाहून घ्यायचे आहेत. कलर द्या मॅम. तर पहा छान असा मरून कलर, मरून कलरला सगळ्या साड्यांना काठ एकच प्रकारचा असणार आहे, पण जवळून दाखवा काठ काय भारी दिसतोय, एकच नंबर काठ दिसतोय. पहा काय छान साडी आहे. मरून कलर पहिला कलर, ब्लॅक तर वेअर केलाय, मरून कलर आहे साडीमध्ये. तर हा पहा छान असा मोरपंखी कलर, मोरपंखी छान असा मोरपंखीचे, दुसरा नाही कलर वाटत त्याच्यात, आकाशी वगैरे नाहीये, मोरपंखीच कलर. पहा काय सुंदर मोरपंखी कलर. आणि सगळ्यांचा फेवरेट नेव्ही ब्ल्यू कलर, थोडासा रॉयल ब्ल्यू मिक्स वाटत आहे. तर छान असा रॉयल ब्ल्यू टाईप कलर. हा आहे वांगी कलर, चेक्स टाईप डिझाईन आले. साडी अगदी सुपर्ब दिसत आहे. मी तर वेअर केली आहे, तुम्ही फक्त उत्तर द्यायचे कशी दिसते साडी. तर पहा सुंदर असा ग्रे कलर, काय सुपर्ब कलर आहे. आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये रोज नवीन नवीन साड्या येत असतात. लाईक देणं झालं नाही, लाईक जर देऊ शकले नाही तुम्ही तरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन साड्या बघायला मिळतील. तर पहा सुंदर असा मोरपंखी कलर, हिरवा मोरपंखी आहे, थोडासा हिरवट मिक्स आहे. तर अशा असणार आहेत साड्या आणि सेलिंग ओनली 600 रुपये असणार आहे. ऑनलाईन पण साडी मागवून घेऊ शकता. आणि खूपच सुंदर साडी आहे, मराठमोळी साडी, इरकल साडी, छान अशी साडी, काठपदर आणि खण टाईप पण वाटत आहे. ह्या साडीवरती तुम्ही खण जर वेअर केला आणि नंतर फोटोशूट केलं तर एकच नंबर दिसेल साडी.